आता आपण आहोत कामोठे सेक्टर अठरा येथे या ठिकाणी. आता मी फुटपाथवरून चालत आहे. हा माझ्या घरच्या बाजूचाच फुटपाथ आहे. मी आता मी घरी चाललो आहे. इथून माझा हा फुटपाथ आहे. तर मी असा येतो आहे बाहेर, तर हा देखील ही अशी परिस्थिती आहे. तर मी आता इथून बाहेर कसा निघू? हे बघा, ही माझी आहे बिल्डिंग, इथे मी राहतो आणि आता हा मी फुटपाथवरून चालत आहे. हे बघा, हा फुटपाथवरती माझा दुसरा रस्ता येतो आणि ही आहे इथे डिप्पी. बापरे, फुल खतरनाक. आता आता काय, बाप रे बाप. आता हे बघा काय आहे ते.
कामोठे की जनता को मैं बोलना चाहूँगा कि अभी बारिश का मौसम है, इस तरीके के खुले हुए इलेक्ट्रिक बॉक्स सारे फुटपाथ पे आपको मिलेंगे। आपको थोड़ा सा बच के चलना है, क्योंकि इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट के लोगों को काम करने के लिए हमने बोला है, लेकिन उनके पास बहुत सारे काम होते हैं और ये बहुत ज़्यादा रिस्की काम है, इसलिए इसको थोड़ा सा टाइम लगेगा। लेकिन हमें अवेयरनेस के लिए सभी लोगों को इन सब चीज़ों से बच के रहना, हमारे बच्चों को बचाना है और खुद को बचाना है, जिससे कि कोई भी जान माल का खतरा ना हो. बात आपने वाटर लोगों के लिए काफ़ी यहाँ पर बताया कि हर साल ऐसा होता है और महानगर पालिका से पहले सिडको भी था, तो वो लोग इसके लिए अभी तक कोई प्रॉपर उपाय नहीं कर पाए हैं. तो हम लोग चाहे इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट हो, वाटर डिपार्टमेंट हो, सिडको हो या महानगर पालिका, अगर उन्होंने जनता की परेशानियों को दूर करने के लिए उपाय नहीं किए तो हम लोग जल्द से जल्द शेतकरी कामगार पक्ष की तरफ से एक बड़ा मोर्चा सिडको और महानगर पालिका पे जरूर निकालेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोक फुटपाथवरून न चालता रस्त्यावरून चालण्याने अपघात होण्याची शक्यता जास्त असते, विशेषतः मुंबई, पुणे अशा ठिकाणी. सरकारने किंवा पालिकेने रस्त्याला जोडून फुटपाथ दिला असतो, त्यावरून लोकांना चालायचे असते, पण त्याचा का वापर होत नाही ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण फुटपाथबद्दल बोलणार आहोत. लोक नियम का पाळत नाही, मला कळत नाही नियम का पाळत नाही. भारतासारख्या देशामध्ये नियम पाळण्याने खूप फायदे होऊ शकतात. तर विषयाकडे येऊया. फुटपाथची खराब व्यवस्था. बऱ्याच ठिकाणी फुटपाथ खराब, तुटलेले किंवा असमान असतात, ज्यामुळे चालणे कठीण किंवा धोकादायक होते. उदाहरणार्थ खड्डे, उखडलेले टाईल्स किंवा पाणी साचणे. हा असतो फुटपाथ. आता मी फुटपाथवरून चाललो आहे.